कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील तिसंगी या ठिकाणी महाविकास आघाडीचे उमेदवार संजयराव कदम यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या बैठकीमध्ये महायुतीचे उमेदवार yogesh kadam यांचे सख्खे चुलत भाऊ अनिकेतदादा कदम यांनी आता दादाला नाही तर संजयराव भाऊंना आपण निवडून देऊया असे आवाहन संपूर्ण गावकरी मंडळींना केलंय. आता संजयराव कदम म्हणजेच आपल्या भाऊंना निवडून द्यायचं, आपला माणूस आपल्या हक्काचा माणूस निवडून आणायचा असे देखील ते यावेळी म्हणाले आहेत.
कसं वाटतंय, पण काय या वेळेला भाऊंना आपल्याला निवडून आणायचं आहे, त्याचे अनेक कारण आहेत. आता मी पण इथे वेरळला राहायला आलो आहे, पहिले ऐनावीला राहायचो, माझे वडीलसुद्धा इथे राहतात. आणि गेल्या दोन तीन वर्षापासून जो घरात त्रास झाला आहे आम्हाला, त्रासापेक्षा जास्ती जो घरचा कोण होऊ नाही शकत तो बाहेरचा कसा होणार, म्हणजे घरच्यांचाच नाही होऊ शकत ते जनतेसाठी काय करणार. आणि हे तुम्हाला साई रिसॉर्टच्या प्रकरणे, बाकी इतर ई डी असेल, इन्कम टॅक्स असेल, या हिशोबाने तुम्हाला दिसलं असेल की एक भाऊ भावासाठी काय करतो आणि कुठच्या लिमिटपर्यंत जाऊ शकतो हे तुम्ही बघितलं. हे सांगायची पण मला गरज नाही, मला बोलायला तर कसं वाटतंय, पण काय आहे, एक चांगला माणूस आपल्याला निवडून द्यायचा आहे आणि एक बरोबर माणूस. माझे वडील जो बरोबर असेल त्याच्याबरोबर राहतात, त्याला मदत करतात. दोस्ती, मैत्री ही काय असते ही माझ्या वडिलांनी पूर्ण महाराष्ट्राला दाखवली आणि आताही माझे वडील तेच करतात. मी सुद्धा त्यांच्याबरोबर आहे, मी पण भाऊंबरोबर आहे. आणि मला हेच सांगायचं आहे, वीस तारखेला आपल्याला मशालीचा बटन दाबायचं आहे आणि भाऊंना तेवीस तारखेला खूप चांगल्या मताने निवडून आणायचं आहे. धन्यवाद.